अरे, आपण सिडनीला पण एखाद्या बुवाचं नाव देऊ, तू काहीच टेन्शन घेऊ नको, सगळं होणार. पण आत- पहिले प्रत्यक्षात विषय समजून घ्या. हैदराबादला उगा भाग भागनगर भागनगर करू नका, त्याच्या मागची कथा समजून घ्या जी इथं प्रचलित आहे. राजा एकदा शिकारीला गेला होता नदीच्या त्या साईडला. त्याला एक सुंदरी मिळाली, तिचं नाव होतं भागवती. त्यानं तिच्याशी लग्न केलं. तिला रिस्पेक्ट पे करावे म्हणून त्याने एक शहर बांधलं, उभं केलं, त्याला भागनगर नाव देईन असं ठरलं. आता ही बातमी गेली मुघलांपर्यंत दिल्लीत उडत उडत. मुघल म्हणाले की एक म्हाताऱ्या वैश्येला भाडलेल्या शहजाद्यानं केलेलं निरुपयोगी काम आहे. तो असंही म्हणाला, एक मुरब्बी वैश्याच्या नावावरून या शहराचं नाव ठेवलं. कुतुबशाह हयातीत असताना त्यांना काही कविता लिहिल्या. त्या कवितांमध्ये त्याचे फेवरेट कॅरेक्टर्स होते, पर्सनॅलिटीज होत्या, जागांची नावं होती, सगळं होतं. पण एकाही कवितेमध्ये भागमतीचा कुठे साधा उल्लेखसुद्धा नाही आहे. त्या समकालीन नाणी झाली, त्या समकालीन स्ट्रक्चर झाले, त्या सगळ्यांमध्ये हैदराबाद शहराचं नाव हैदराबाद किंवा गोलकोंडा असंच आहे. त्यामुळे याच्यावरून असं कळतं की जो दिल्लीचा सरदार होता, ज्यानं उपहासात्मक कमेंट केल्या होत्या याच्यावर की त्याचं नाव भागनगर ठेवणार आहे हैदराबादचं नाव, त्याच इन्सिडन्सचा पुढे पराचा कावडा केला, म्हणजे छोटंसं मोठं केलं आणि त्याच्यावर कादंबरी सुद्धा उत्तरेत लिहिली गेली. हा जो चार मिनार आहे ना, तो आम्ही आमच्या जर्नी दख्खनच्या लोगोत घेतलाय. फार सिम्बॉलिक आहे बरं का. याला चार मिनार आहेत, त्या चारही मिनारं दख्खनच्या चार बाजू दाखवतं, जे आपल्याला फारसं हायलाईट केलं गेलं नाही किंवा आपल्याला शाळेत शिकवलं गेलं नाहीये. तर चार बाजू म्हणजे सहिष्णुता, secularity. Second Minar indicates inclusivity, third Minar includes progressiveness and equality, and fourth includes दख्खनचं आंतरप्रिनियरशिप. हैदराबाद शहराचं नाव हैदराबादच काय, तो विषय समजून घ्या. ॲक्च्युली मुसलमानांमध्ये दोन पंथ असतात, शिया पंथी आणि सुन्नी पंथीय. सुन्नी हे मेजरली उत्तरेत असतात आणि शिया दक्षिणेत असतात. तो विषय वेगळा आहे थोडा, आपण नंतर घेऊ. पण शिया पंथीयांमध्ये त्यांचा पहिला इमाम, ज्याचं नाव अली आहे, त्याला ते खूप पवित्र मानतात आणि पूजतात. याच अलीचं दुसरं नाव हैदर आहे आणि त्याच हैदरवरून हैदराबादला आपलं नाव मिळालं आहे. याचा कुठल्याही प्रेयसी आणि प्रेमसंबंध वगैरे असला काहीच विषय नाही. आणि भागनगर भागनगर करू नका, ती दंतकथा आहे.